हॅलो फ्रेंड, गुड इव्हनिंग. स्वागत आहे तुमचं माझ्या या न्यू ब्लॉगमध्ये. तर कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असता. तर मी पण बिलकुल मजेत आहे. सध्या माझं डिप्रेशन पण कमी झालं आहे आणि आता ड्युटीवरून आले. ड्युटी पण एकदम व्यवस्थित मस्त मजेत चाललेली आहे. आणि इथं बघा असा फॅन लावला आहे आणि <laughs> झोपले होते, पण झोप येईना. म्हणलं सगळे यूट्यूबवरचे माणसं माझ्या व्हिडिओची वाट बघतायत, त्यामुळं म्हणलं चला एक व्हिडिओ बनवून घ्यावा आणि नंतर झोपावा. झोपायला टाईम भेटत नाही आता तसं तर, बघत बघत टाईम होतंय. तर ड्युटी खूप छान आहे. कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, कष्ट केल्याशिवाय फळ नाही म्हणतात, तसं काम केल्याशिवाय सतनागत नाही. कशाचं यूट्यूब आणि कशाचं काय काही नसतं, उगा आवड आहे म्हणून व्हिडिओ बनवायचेच. जर मी लय श्रीमंत झाले असते, सुधारले असते, तर इथपर्यंत कामाला आलेच नसते, भटकलेच नसते. आणि जिम्मेदारीचं ओझं आहे माझ्या डोक्यावर, त्यामुळं मला करणं भागच आहे हे सगळं. काम करावंच लागेल मला, काम नाही तर काहीच नाही असं मला समजून काम करावं लागेल. तर मित्रांनो, त्या सहेलीताईनं ठीक आहे, तिनं दोन शब्द मला चांगले सांगितले, मला बरं वाटलं. आणि त्या माझ्या नाव पण घेत नाही म्हणल्या, तर ताई ठीक आहे, मी पण सॉरी म्हणते, मी पण तुमच्या कुठल्या व्हिडिओमध्ये नाव घेणार नाही. तुम्ही व्हिडिओ बनवा, छान छान व्हिडिओ बनवा, तुमचं पण चॅनेल मोनिटाईज व्हावं, तुम्हाला पण दोन पैसे भेटावे, हेच अपेक्षा करते मी. कारण मी कोण कधी कोणाचं वाईट व्हावं असं कधीच चितत नाही आहे मी. मला जे योग्य वाटत होतं ते ते मी व्हिडिओ दाखवले आतापर्यंत, मला जे चांगलं वाटतंय ते, आणि ओरिजिनल परिस्थिती माझी दाखवलेली. आणि माझ्या आईबापाला मला बदनाम करायचा मुळीच येतो नाही, कारण आई वडील हे जन्मदाते आहेत, मला पण कळतंय त्यांनी मला जन्म दिला आहे, लहानाचं मोठं केलं आहे, माझं लग्न केलं आहे. आज मी जे बी काय आहे ते माझ्या आईमुळं आहे. तर त्यामुळं मला त्यांची बदनामी करण्याचं कारण काय नाही. हे ठीक आहे, बदनामी होती. अशा गोष्टी जर बाहेर शेअर करत गेलो तर लोकं नावं ठेवतात, बघा पोरगी नांदत नाही, मायबाप असं बोलते तिला, मग पोरगी बेकार असन काही असन, किंवा मायबाप बेकार असते ना, असं लोकं बोलाय उभेच असतात. पण मी तो विचार नाही केला. मी हा विचार केला की एका स्त्रीवर वेळ आल्यावर अशी कंडिशन होऊन जाते, हे तुमच्या लक्षात आलं पाहिजे, म्हणून मी तो व्हिडिओ टाकला होता. तरी बी मला तुम्ही असं टॉर्चर केल्यामुळं मी नंतर व्हिडिओ टाकणं बंद केलं. आमच्या घरात काही जरी झालं तरी मी केलं नाही ना, आमच्या घरात भांडणं जास्त झाले नाही, कधी मधी व्हायचे भांडणं आमचे, आता तर काय भांडणाचा रोलच नाही आहे मध्ये. तर चला, हे झालं सहेली प्रोडक्शन विषयावर आपलं चॅनल. त्या ताईंना मी पण माफी मागते, मी तुमचा कधीच विषय आता इथून पुढं काढणार नाही. तर राहिला विषय माझा डिप्रेशनचा, तर मला डिप्रेशनचा आजार झाला आहे, खूप दिवस झालं. नवऱ्याच्या ह्या संसाराच्या ह्या मानसिक त्रासानं मी डिप्रेशनमध्ये गेले, तर मला गोळ्या चालू आहेत, महिन्याला दीड हजाराच्या गोळ्या लागतात मला. गोळ्या खाल्ल्याशिवाय माझं आयुष्य चालतच नाही आहे. दोन मुलं आहेत, दोन मुलाकडे बघून जगायचे. आता त्यांचा बाप तर मेल्यात जमाय, असून वळिंबा नसून खोळंबा झाला आहे. काही लोकांचं म्हणणं आहे की मी तिला विनाकारण बदनाम करते, तर मला त्याला बदनाम करायचं नाही. माझा नवरा जर चांगला असता ना तर मी स्पष्टपणे सांगितलं असतं सोशल मीडियाला की माझा नवरा खूप चांगला आहे, मला ह्या केलं, मला ह्याव केलं, मला त्याव केलं म्हणलं असतं. पण जो व्यक्ती चांगला नाही, ज्या व्यक्तीमुळे आपलं आयुष्य उद्ध्वस्त झालंय, त्या व्यक्तीला मी कसं काय चांगलं म्हणू शकते? नाही म्हणू शकत.
त्यामुळं तुम्हाला त्यात वाईट वाटून घ्यायची काहीच गरज नाही आहे. आता लेकरांचं कास्ट काढाय त्यांना आधार कार्ड दिलं नाही, माझं अपडेट कराय त्यानं त्याचा अंगठा सही दिला नाही. ह्याच्यामागं काय कारण म्हणजे ह्याचा अर्थ त्याला आमचं चांगलं होऊ नाही द्यायचं, त्यामुळेच त्यानं कागदपत्र दिलं नाही. पण तुम्हाला खरं खोटं सांगत नाही, मी एवढं झटले, एवढा त्रास झाला मला, जास्त डिप्रेशनमध्ये गेले, घाबरले, माझ्या लेकरांचं ॲडमिशन होतंय का नाही ते. मग मी एवढं पळाले एवढं पळाले एवढं पळाले की आता माझ्या लेकरांचं कास्ट निघून पडले आणि मी माझ्यापर्यंत पोहोचविलं पण. आणि माझ्या लेकरं आज चांगल्या शाळेत शिकतात आणि खूप हुशार आहेत, खूप शिक्षक लोक कौतुक करतायत इंग्लिश मिडियमला, मराठी मिडियमला पण नाही, इंग्लिश मराठीतून इंग्लिशमध्ये गेलेत ती. तर आज आज त्यांचं सत्तर ऐंशी टक्के कौतुक शाळेमध्ये होतंय. तर अजून दोन वर्षाला बघा भरपूर कौतुक करणार आहेत लोक. आणि मला ह्याच्यापेक्षा माझ्या जिंदगीत काहीच मोठी गोष्ट नाही. जितकं लेकरांचं चांगलं होईल तितकं माझं चांगलं होईल. मी लग्न वगैरे करणार नाही, माझी हाय अशी जिंदगी मी घालणार आहे. कोणाच्या नादी मला लागायचं नाही. हाय हे यूट्यूबवर रेग्युलर व्हिडिओ बनवल आहे, ती जॉब करल, काय छोटा असो मोठा असो, पगार कमी मिळेल जास्त मिळेल, हाय त्याच्यातच समाधान मानायचं राहायचं. लय मोठी अपेक्षा करणार नाही, कारण मोठी अपेक्षा केलं की कोणचंच काय होत नाही आणि लोक आपल्यासारख्या माणसाला पुढं जाऊ देत नाही. त्यांना कसं फसवायचं कोणाला ते चांगलं माहीत असते. त्या माजलगावच्या लोकांनी तर एवढा त्रास दिला मला. एक तर मला मी पहिलेच टेन्शनमध्ये, एक बाई आहे, मजबूर स्त्री आहे, हिच्या मागं पुढं कोण नाही. ती गवत्या तर एवढा हरामखोर माणूस होता ना, विचारूच नका. आणि मला गाणं, मी उगाच्या उगं गाणं सध्या केलं, मला गाणं देऊन सध्या काही लोकांनी फसविले. तुमच्या लक्षात आलंच असेल मला काय बोलायचं ते. तसलं गाणं दिलं, गाणं मला पास पण नव्हतं ते, तरी पण मी गाणं नाविलाजानं घेतलं का माझे पैसे अडकले होते. आधी पैसे घेतले आणि नंतर गाणं रेकॉर्डिंग केलं, असं केलं, मला फसा टाकल्याने केलं, त्यामुळं नाईलाज झाला होता माझा. आणि तेच लोक म्हणतात अजून बाहेर की तिला सपोर्ट करू नका, तिचा कॉन्टॅक्ट घेऊ नका, मी मेंटल आहे, मला काही कळत नाही, असे ते लोक बोलतायत. स्वतःला लय भारी मोठे गायक समजतायत, स्वतःला मोठे ॲक्टर समजतायत, पण हे लोक ना लय बेकार आहेत, बेकार. त्यांना कोणाचं चांगलं होऊन दे वाटत नाही आणि आमच्यासारख्या गरिबाचं तर मुळीच चांगलं होऊन दे वाटत नाही. तेव्हापासून तर मला कळालं की ह्या जगात आपले आईवडीलच आहेत, बाकी कोण कोणाचं नाही, हे तर मला कळालं, कळून चुकलंय मला. तर त्यामुळे मी कुणाच्याच नादी लागणार नाही. आणि सोडून दिलेल्या बायांना तर एवढा त्रास होतो ना जीवन जगत असताना, घरातले बाहेरचे पाहुणे रावळे नाते सगळे उकंड्यातला केर असल्याने पाण्यात बघतात, कुणीच नीट बोलत नाही, कुणी नीट बघत नाही. बाहेर जर चार माणसात माहीत झालं, कुठं आपण कामाच्या ठिकाणी गेलो तिथं माहीत झालं तर लगेच ते लोक आपल्याला कमी समजणार, चुकीचं बोलणार, कोणी वाईट नजरेनं बघणार. म्हणजे त्या बाईचं आयुष्य फक्त नरकाश नरकापेक्षा बी बदतर आयुष्य होतंय, तसं माझं झालंय.
पण मी माझ्या दोन सोन्यासारख्या लेकरांसाठी जगायले. मला ह्या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात त्यांचं पुण्य वाटून भेटल आणि नक्कीच मला ह्या जन्मात मी जे फेड फेडायले, भोग भोगायले, तर पुढच्या जन्मात मी काहीतरी चांगलं होईल आणि माझं चांगलं म्हणजे देव मला जन्म देईल माणसाचा आणि चांगलं होईल त्या जन्मामध्ये माझं. बाकी काहीच नको मला. ह्या जन्मात रडगाणं झालं तरी चालेल. आणि एवढं बी टेन्शन आहे तरी मी हसतच आयुष्य जगते. मी कुठला विचार करत नाही, काय नाही आहे ते समाधानी आहे. असं स्वतःला समजते की मी भरपूर श्रीमंत आहे. मला जास्त असा विचार करत नाही माझं कसं होईल कसं होईल. आणि डिप्रेशनचा जो आजार झाला आहे ते लोक बोललेले मला त्रास झालेला, बोलून बोलून मारहाण करून त्या सासरच्या लोकांनी त्रास देऊन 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 तो मला आजार झाला, त्यामुळं मी परेशान झाले जास्त. बाकी काहीच नाही. मी एक साधी आणि सरळ मुलगी आहे. तर चला आता मार्केटमध्ये जायचं होतं मला, डोक्यात वाज झाल्यात फणी आणायला, तर आता तो पण वेळ नाही, वेळ भेटला तर जाते, नाही तर थोड्या वेळ झोपून घेते. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. मी जास्त नाही बोलू शकत कारण आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर झोपले नाही तर मला कामावर झोप लागेल. बाय.